शिराळा तालुक्याच्या पश्चीम भागातील एरटेल मोबाईल यंत्रणा ही कोलमडली असून त्यामुळे ग्राहकांचे हाल होत आहेत. शिराळा तालुक्याच्या पश्चीम भागातील कोकरूड, शेडगेवाडी, चरण, आरळा, मंदूर, चांदोली परिसरातील एरटेल मोबाईल यंत्रणा मंगळवारी सकाळी 11 वाजल्यापासून कोलमडली असून मोबाईल ग्राहकांना त्याचा मोठा फटका बसला आहे. एरटेल मोबाईलचे परिसरात 9 टॉवर उभारले असून 10,000च्या दरम्यान ग्राहक व परिसरात आहेत. परंतु मंगळवारी सकाळी 11 वाजल्यापासून यंत्रणा बंद पडल्याने ग्राहकांना संपर्क साधण्यासाठी आयडिया सिम कार्डचा वापर करावा लागत आहे. रिचार्ज सेंटरवर आयडिया बॅलन्स मारण्यासाठी ग्राहक मोठी गर्दी करतानाचे चित्र परिसरात पाहावयास मिळत आहे. गेल्या 4 महिन्यांपासून चांदोली परिसरात BSNL यंत्रणा कोलमडली असतानाचे ताजे उदाहरण समोर असताना मंगळवारी एअरटेल यंत्रणा कोलमडली असल्याने स्थानिक ग्रामस्थ तसेच पर्यटकांना याचा मोठा फटका बसत आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष घालण्याची गरज असल्याचे मत मोबाईल ग्राहक तसेच पर्यटकांच्यातून होत आहे. Shivaji Kumbhar, SBN Marathi, Shirala.